कॅमलिनची वस्तू आणि त्याच्यावरचा उंट नेहमीच औत्सुक्याचा विषय राहिलाय. पण मंडळी, माहिती आहे का मराठमोळा दांडेकर बंधूंनी हा उंट का बरं निवडला? चला सांगते. रंगपेट्या, कंपास, वॉटर कलर आणि शालेय साहित्य म्हटलं की उंटाचं चित्र असलेला camlin ब्रँडच आठवतो. पण या उंटाची एक मजेशीर गोष्ट आहे, ती अशी की एकोणीसशे एकतीस मध्ये स्वर्गीय दिगंबर दांडेकर यांनी शाई बनवायला सुरुवात केली. सुरुवातीला ते आपल्या ब्रँडसाठी घोडा या चिन्हाचा आणि नावाचा विचार करत होते, पण हे नाव आधीच कुणीतरी वापरत असल्यानं पुन्हा शोध सुरू झाला. जेव्हा दांडेकर आपल्या शाईच्या विक्रीसाठी एका इराणी कॅफेमध्ये गेले होते, तेव्हा त्यांनी एक पोस्टर पाहिलं. हे पोस्टर होतं कॅमल सिगारेटचं आणि त्यावर लिहिलं होतं, "I can walk a mile for a camel." हे वाक्य त्यांना प्रचंड आवडलं आणि मग कॅमल हा शब्द लेखन, उच्चार आणि लक्षात ठेवायलाही सोपा म्हणून नाव कॅमल ठरलं. या व्यतिरिक्त उच्च सहनशील भारतीय प्राणी म्हणून उंटाची लोगोसाठी निवड झाली. कालांतरानं कॅमल आणि ink यांच्या एकत्रीकरणानं camlin हेच नाव वापरात येऊ लागलं आणि हा उंट प्रत्येकाच्या दप्तरात दिसू लागला. ही माहिती कशी वाटली खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पाहत राहा Azad Marathi.